मित्रांनो, एसटी कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्री साहेबांनी जर न्याय दिला तर 100% येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री केल्याशिवाय एसटी कर्मचारी राहणार नाहीत. एसटी कर्मचाऱ्यांना न्याय देणं म्हणजे काय, तर एसटी कर्मचाऱ्यांचा पगार हे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढा नेऊन ठेवणे, एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये वाढ करणे, एसटी कर्मचाऱ्यांचं बेसिक राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढं करणे म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळाल्यासारखं आहे. आणि हे जर एसटी कर्मचाऱ्यांना मिळालं तर नक्कीच मुख्यमंत्री साहेब पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील, कारण एसटी कर्मचारी एक रुपया न घेता मुख्यमंत्र्याचा संपूर्ण महाराष्ट्रात प्रचार करतील हे मात्र नक्कीच. उद्या 7 तारखेला एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांसोबत बैठक होणार आहे. या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी मोठ्या मनाने एसटी कर्मचाऱ्यांना न्याय देऊन एसटी कर्मचाऱ्यांना खुश करतील हीच अपेक्षा आहे. बैठकीला जाणारे एसटी कर्मचाऱ्यांचे नेते सर्व एसटी कर्मचाऱ्यांचा विचार करणं गरजेचं आहे. सर्वच एसटी कर्मचाऱ्यांना यावेळी न्याय मिळणं गरजेचं आहे. छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन एसटी कर्मचाऱ्यांचं नुकसान करू नये. अगोदरच या नेत्यांवर आरोप आहे की एसटी कर्मचाऱ्यांना आतापर्यंत यांनी काहीच मिळवून दिलेलं नाही आणि ही मोठी संधी त्यांच्याकडे आलेली आहे. आता त्यांच्यावरचा आरोप खोडून टाकण्याची ही वेळ आहे. महाराष्ट्रातील तमाम एसटी कर्मचाऱ्यांची विनंती आहे की कृती समितीने यावेळी तरी सकारात्मक चर्चा झाली म्हणून माघारी येऊ नये. काही ना काही एसटी कर्मचाऱ्यांसाठी घेऊनच यावे. एसटी कर्मचाऱ्यांना न्याय यावेळी तरी मिळवून दिला पाहिजे अशी अपेक्षा सर्वच एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांची आहे. यावेळी जर एसटी कर्मचाऱ्यांचं बेसिक राज्य शासकीय कर्मचाऱ्यांएवढं झालं तर पुन्हा एकदा एसटी कर्मचारी एकनाथरावजी शिंदे साहेब यांना मुख्यमंत्री करतील, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एसटी कर्मचारी हे फिरत असतात. एसटी कर्मचाऱ्यांचं कामच ते आहे. त्यामुळे एसटी कर्मचारी एकही रुपया न घेता फुकट मुख्यमंत्री साहेबांचा प्रचार करतील आणि त्यांना पुन्हा एकदा निवडून आणतील हे मात्र नक्कीच. आणि एसटी कर्मचाऱ्यांचा खूप मोठा परिवार आहे. एसटी कर्मचारी जवळजवळ 10 लाखाच्या वर मतदान करू शकतात, कारण प्रत्येक एसटी कर्मचाऱ्यांच्या घरी 10 सदस्य तरी असतात आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 1 लाख एसटी कर्मचारी आहेत. मुख्यमंत्री साहेब, जास्त काही विचार करू नका, कारण तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी 46,000 कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये द्यायला तयार झालात आणि एसटी कर्मचारी हे संपूर्ण महाराष्ट्राची सेवा देत असतात, त्यामुळे त्यांचा पगार वाढवणे हे तुमचं काम आहे. एसटी कर्मचाऱ्यांना यावेळी तुम्ही न्याय देशाल हीच अपेक्षा. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व एसटी कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा आणि एसटी कर्मचारी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी झटतोय, तुम्हाला न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा आहे.